नमस्कार मैत्रिणींनो, तर माझे केस खूप गळत होते, त्यांच्यासाठी एक मी घरच्या घरी DIY treatment केली आहे. तर त्यामध्ये माझे केस एकदम स्मूथ आणि सिल्की झालेत आणि गळायचेही खूप थांबलेत, खूप विरळ झाले होते वरती माथ्यावरती केस. तर त्याच्यासाठी मी घरच्या घरी DIY एक हे बनवलं, मास्क बनवला आहे. त्या मास्कने माझे केस खूप सुंदर झाले. तर तुम्हालाही तुमचे केस गळत असतील आणि म्हणजे तुम्हाला 100% जो मी अनुभवलं आहे ते तुम्हाला सांगते, असं नाही आहे का मी तुम्हाला कोणाचं ऐकून सांगते, मी जे ट्राय केलं आहे तेच तुम्हाला मी सांगते. आणि मी डार्क सर्कलसाठी पण क्रीम वापरते सध्या घरच्या घरी बनवून. आपल्याला काय होतं आहे, पार्लरमध्ये जाऊन मोठे मोठे किंवा महागडे ट्रीटमेंट आपण करू शकत नाही, कारण सगळ्या हाऊसवाईफ असतात, सगळ्यांकडे एवढे पैसे असतील असं नाही आहे. तर गावाकडे राहून आपण आपले स्वतःची काळजी कशी घेऊ शकते, मी त्याबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगत जाणार आहे. तर यामध्ये बघा मी ते DIY एक मास्क बनवला होता, त्याने केस धुतलेत बघा, म्हणजे लावून अगोदर मास्क लावला तर केस एकदम स्मूथ आणि सिल्की झालेत एकदम या पद्धतीने बघा. कारण माझे माथ्यावरती केस खूप विरळ झाले होते आणि खूप गळत होते, त्याने काय झाले खूप छोटे छोटे बेबी हेअर पण यायला लागले त्या ठिकाणी बघा. तर तो मास्क मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ आवडला तुम्हाला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला माझे स्टिचिंगबरोबर माझी लाईफस्टाईल किंवा माझ्यासारखे म्हणजे मी जे करते ते जर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा.
नमस्कार मैत्रिणींनो, मी तुम्हाला माझं सकाळचं रुटीन दाखवणार आहे. सकाळी मी 5:30-6च्या दरम्यान उठते, कारण मला शिलाईचं पण खूप काम असतं. त्याबरोबर मग घरातलं काम, स्वतःकडे थोडं लक्ष देणं, आणि मी स्वतःकडे लक्ष देत नव्हते, त्यामुळे माझ्या डोळ्याच्या आजूबाजूला खूप डार्क सर्कल, केस खूप गळती, विरळ झाले होते. त्यामुळे मग मी काय केलं, थोडंसं स्वतःकडे लक्ष द्यायचं ठरवलं. ते म्हणजे कसं असतं माहिती आहे का, मुलं जोपर्यंत लहान असतात तोपर्यंत आपल्यालाही वेळ नसतो. आपण म्हणतो आपण आपल्याकडे लक्ष देत नाही वगैरे, पण तसं नसतं. आपल्यालाही वेळ नसतो जोपर्यंत मुले लहान असतात तोपर्यंत. पण नंतर मग आपल्याला वेळ मिळाल्यानंतर आपण स्वतःकडे लक्ष देणं, आपल्याचं कसं असतं, आपल्याला सगळे कामं होतात. एखादं जर म्हटलं ना आपल्याला पटकन स्वयंपाक कर, तर आपण एक सोडून दोन भाज्या बनवून देऊ. पण आपल्याला स्वतःसाठी करायचा आता कंटाळा आलेला असतो. त्यामुळे ह्या गोष्टींची सवय तुम्ही हळूहळू थोडी थोडी लावायला काहीच हरकत नाही आहे. तर सकाळ झाली पहा, आमच्या घरासमोर व्ह्यू तुम्ही पाहू शकताय. सकाळी सकाळी म्हणजे पूर्वेला तोंड करून आमचं घर आहे, तर मग सूर्य खूप छान दिसतो सकाळी सकाळी, आणि सकाळी सकाळी बाहेर बसल्यावर पण खूप फ्रेश वाटतं. तर या पद्धतीने, आणि आता मी तुम्हाला जो DIY mask बनवणार आहे.
तर आपण काय करतो, महाग महाग प्रोडक्टवर खूप पैसे खर्च करतो. आपले केस सिल्की, Shiny आणि हेअरफॉल कमी करण्यासाठी आज मी तुम्हाला एक रेमेडी दाखवणार आहे. तर त्यामध्ये आपण घरगुती इन्ग्रेडियंट्स वापरूनच केसांची काळजी कशी घेऊ शकतो.
ते मी तुम्हाला दाखवणार. त्याने केस खूप छान होतात, ते पण मी तुम्हाला दाखवणार. चला आपण त्यामध्ये काय काय मिक्स करायचं ते बघूया.
हे बघा, घेतले मी एक मिक्सरचं भांडं. त्यामध्ये हे आपले जास्वंदीची फुलं आहे, कोणी गुडहलचे म्हणतं, कोणी कशाचे म्हणतं. हे जास्वंदीचे फुलं टाकून घ्यायचे त्यामध्ये. आणि यामध्ये मी मेथी, काळे तीळ आणि आपलं कांद्याचं बी असतं ना, त्याला कलौंजी पण म्हणतात, ते भिजत ठेवलं ते रात्रभर. आणि त्यामध्ये ॲलोवेरा, आपल्याकडं फ्रेश ॲलोवेरा असेल तर तो वापरायचा. हे मिक्सरमध्ये फिरून याची स्मूथ पेस्ट बनवायची. आणि तुमच्याकडे जर अंडं असेल ना, गावरान अंडं, तर ते पण यामध्ये मिक्स करायचं. तर बघा आता त्याने किती केस छान होतील.
हे बघा, आता ते मिक्सरला फिरून मी त्याची पेस्ट बनवली आहे आणि आता आपण लावायला सुरुवात करूया. तर मी पहिलं म्हणजे आपले कपडे खराब होणे, आपल्या अंगात जे आहेत, आणि कुठलाही मास्क लावला तर कपडे खराब होणारच, थोडे कष्ट लागणारच. पण मी अगोदर आता मास्क बनवून घेतला आहे. मी रात्री केसांना ऑइल बनवलं होतं, ते पण केसवाढीसाठीच आहे, त्याची पण रेसिपी मी तुम्हाला नक्कीच देईल. आणि मी तुम्हाला जो हा DIY mask सांगितला आहे का, हा तुम्ही ट्राय करून पहा. कारण कसं असतं माहिती आहे, आपल्या केसांच्या मुळाला मॉइश्चराईज मिळणं किंवा ते आपलं स्कॅल्प जे असतं, आपल्या केसांचे तळ जे असतो तो व्यवस्थित आणि स्वच्छ असणं खूप गरजेचं असतं. आपण काय करतो, कामाच्या राड्यामध्ये एक एक दोन दोन दिवस केस विंचरत नाही, मग त्यामुळे काय होतं, केसांच्या मुळाशी कोंडा, बुरशी वगैरे असं काहीतरी होऊन जातं आणि मग आपले केस गळती सुरुवात होती. लेडीजचं, सगळ्या महिलांचं केस गळण्याचं हेच खूप महत्त्वाचं कारण आहे. तर आता बघा, मी केस सर्व असे मऊ करून घेतलेत आणि आता त्यावर एक एक बट धरून मी हा मास्क लावणार आहे. आणि एक एक बट धरूनच लावायचा. आपण बघा पार्लरमध्ये जातो त्या ठिकाणी बघा ते हेअर स्मूथनिंग वगैरे करायला एक एक बट घेतात, कारण कसं मग प्रत्येक केसाला ते लागतो, तो अप्लाय होतो, त्यामुळे मग आपले केस खूप छान दिसतात. तर या पद्धतीने बघा, आणि केसांच्या मुळाशी पण लावा, कारण केसांचे मूळ व्यवस्थित असले आणि शेंडा पण म्हणजे आपलं जे खालचं असतं का टोक असतं केसांचं शेवटचं, त्याला पण लावायचं कधी पण. कंडिशनर लावताना पण केसांच्या टोकांना लावायचं असतं, स्कॅल्पला लावायचं नसतं. तर मी तुम्हाला आता प्रत्येक गोष्टीवर म्हणजे डिटेलमध्ये व्हिडिओ देईल का मी कसं केलं आहे, कारण माझ्या चेहऱ्यामध्ये पण खूप फरक पडला आहे. आपण काय करतो, डॉक्टरांकडे जातो, महागडे महागडे प्रोडक्ट आणतो त्यांच्याकडून पैसे देऊन. मग काय होतं, आपण पैसे दिलेले आहेत त्या ठिकाणी म्हणून आपल्याला ते करणं गरजेचं असतं. पण ते कसं असतं, जोपर्यंत आपण प्रोडक्ट वापरतो आहे तोपर्यंतच आपल्याला फरक पडतो. मग त्यासाठी डेलीचं रुटीन खूप महत्त्वाचं असतं. आपण रोज जर आपल्या केसांची काळजी घेतली, आपल्या चेहऱ्याची काळजी घेतली किंवा आपल्या शरीराची काळजी घेतली तर आपल्याला जास्त काही करण्याची गरज पडत नाही. या पद्धतीने बघा पूर्ण मी केसांना तो मास्क लावून घेतला आहे. बघा माझे केस खूप पातळ झाले होते, आता तरी बरे झालेत जरा. आता तुम्हाला जसे जसे वाढतील तसे तसे मी तुम्हाला दाखवते. आता मला त्याचा फरक जाणवला म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. बघा आता किती स्मूथ केस झालेत एकदम.
आणि या पद्धतीने तुम्हीही हेअर मास्क बनवून तुमचे केस खूप छान आणि सुंदर बनवू शकताय.